शासकीय हॉस्पिटल म्हटलं की गरिबांना बरं करणारं ठिकाण अशी आपली धारणा आहे. मात्र औरंगाबादेतील घाटी रुग्णालयात रुग्णांचा उपचाराच्या नावाखाली छळ सुरू असल्याचं वास्तव TV9च्या कॅमेऱ्यात कैद झालंय. हा छळ पाहिला की शासकीय रुग्णालय आहे की छळ छावणी हा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही.
शासकीय रुग्णालय की छळ छावणी, उपचार नव्हे रुग्णांचे हाल. घाटी रुग्णालय की छळवणूक केंद्र, इथं रुग्णांचा छळ होतो. घाटी रुग्णालयात चाललंय तरी काय? राज्यातील शासकीय रुग्णालयात गोरगरीब रुग्णांवर उपचार होतात का असा प्रश्न आम्हाला औरंगाबादेतील घाटी रुग्णालयात गेल्यावर आलाय. घाटी रुग्णालयात रुग्णांवर उपचार होण्याऐवजी त्यांचा छळ होत असल्याच्या बातम्या आमच्या प्रतिनिधीकडे आल्या होत्या. त्यामुळे आमच्या प्रतिनिधीनं घाटी रुग्णालय गाठून त्याची शहानिशा केली. मात्र रुग्णालयातील परिस्थिती पाहून आमच्या प्रतिनिधीला धक्काच बसला, कारण घाटी रुग्णालयात रुग्णांचे प्रचंड हाल होत असल्याचं लक्षात आलं. एखादा गंभीर रुग्ण असला तरी त्याच्यावर घाटी रुग्णालयाकडनं लक्ष दिलं जात नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. गंभीर रुग्ण घाटी रुग्णालयात आला तरी त्याच्या नातेवाईकाला स्वतःचं स्ट्रेचर शोधावं लागतं आणि रुग्णाला रुग्णालयात दाखल करावं लागतं. रुग्णालयातील कर्मचारी मदतीसाठी येत नसल्याचं आमच्या स्टिंग ऑपरेशनमध्ये कैद झालंय. गंभीर रुग्णावर उपचारासाठी डॉक्टरांचा शोधही रुग्णाच्या नातेवाईकांनाच घ्यावा लागतो. त्यामुळे घाटी रुग्णालयात रुग्ण आला की त्याच्यावर उपचार नव्हे तर रुग्णाचा आणि नातेवाईकांचा छळ सुरू होतो अशी प्रतिक्रिया रुग्णाच्या नातेवाईकांनी दिली.
मी स्वतः पण माझ्या पेशंटला या ठिकाणी आणल्यानंतर स्वतः मी त्याची स्ट्रेचरवर त्याला स्वतः मी या ठिकाणी डॉक्टरांकडे घेऊन गेलेलो आहे. इथलं कोणतंही प्रशासन कोणत्या प्रकारची मदत तयार करत नाही. या ठिकाणी गेल्यानंतर डॉक्टरला वारंवार विनंती करावी लागते किती नंबरला ॲडमिट करायचं, एक्सरे किती वेळाने काढायचा, अशा वारंवार त्यांना आम्हाला विनवणी केल्यानंतरच ते म्हणजे असं मला मदत केलेली आहे. पण मी वारंवार त्यांना विनंती केल्यानंतर सुद्धा त्यांनी झिडकी देण्याचे प्रकार केलेला आहे. कोणतंही प्रशासन या ठिकाणी सहकार्य करत नाही.
आमच्या स्टिंग ऑपरेशनमधनं रुग्णांचा आणि नातेवाईकांचा कसा छळ होतो हेच समोर आलंय. रुग्णालयातील रुग्णांची देखभाल करण्याची जबाबदारी हॉस्पिटलची असताना रुग्णाचे नातेवाईकच रुग्णांची काळजी घेत असल्याचं दिसतं. रुग्णाचे नातेवाईकच हातात ऑक्सिजनचा सिलेंडर घेऊन उभे असल्याचं दिसतंय, तर कुणाच्या हातात सलाईनची बॉटल आहे. रुग्णाच्या नातेवाईकांच्या हातातनं सलाईन खाली पडतं आणि सलाईनमधली सुई ढिली होते आणि सलाईन बंद पडतं, पण ते पाहण्यासाठी सुद्धा रुग्णालय प्रशासनाला वेळ नाहीये.
ते साहेब म्हणजे CT scan करा, याची दुसरी ती पुन्हा पोटाची करून घ्या. म्हणजे सर्व
कसं झालं ॲक्सिडेंट पण?
ते झालं आता, ते झालं, ते झालं. आता काय?
आता तुम्हालाच ढकलावं लागेल हे स्ट्रेचर.
हा डाकरा काय पण ते पोटात भाकर नाही, पण तसा गाडा लोटावा लागतो. काय करावं मग त्याला?
इथं पण नाही का ढकलायला?
हां,
इथं पण नाही ढकलायला?
नाही ना, एकटाच माणूस आहे, फक्त चार लक्ष्मी आहे माझ्या सगळं.
या व्हिडिओतनं ज्येष्ठ नागरिक रुग्णाला स्ट्रेचरवरनं सिटी स्कॅनसाठी घेऊन जात असल्याचं दिसतंय. वॉर्डबॉय, रुग्णालयातील कोणताही कर्मचारी त्यांच्या सोबत नाही. रुग्णाला लावलेली सलाईनची बॉटल महिला हातात घेऊन सिटी स्कॅन विभागाकडे जाते. सलाईनच्या नळीत रक्त साठलंय, मात्र ते पाहण्यासाठी रुग्णालय प्रशासनाला वेळ मिळत नाहीये.
रक्त बाहेर आले म्हणून काय पाहतात.
ती सलाईन नीट बसलं नाही, काही होत नाही त्याला. कोणाला तरी सांगा सिस्टरला.
ते तिथं पलंगावर नेऊन टाकलं की पुन्हा सुरू होऊन जाईल.
ते बंद झाली ना, बंद झाली.
ते बंद होणारच आहे मग ते.
बंद झालंय ते. ते डॉक्टरला सांगा, काही होत नाही ते रक्त बाहेर आलं तरी डॉक्टरला सांगा. ते पुन्हा हातात दिलं तुमच्या?
अहो ते बरोबर दिलं दाखवून, पण हे तिथं लोटल्यावर मागं पुढे हात वाकडं तिकडं झाला.
होतच ना तसं.
होतंयच ना मग ते.
मग काय तर.
आता ते आलो ती थोडे आलो ते थोडे, मग झटका बसणारच झाला ना त्याला.
हे आहेत रंगनाथ राऊत. त्यांच्या पत्नीला चालता येत नाही, त्यामुळे त्यांनी पत्नीसाठी स्वतः स्ट्रेचर घेऊन उपचारासाठी धावपळ सुरू केली. मात्र स्ट्रेचरवर बसवूनच त्यांच्यावर उपचार करण्यात डॉक्टरांनी धन्यता मानली. ना त्यांना बेड देण्यात आला ना स्ट्रेचर. हातावर पोट असणाऱ्या या रुग्णांना उपचार घ्यावे की प्रश्न विचारावे हेच कळत नाहीये. घाटी रुग्णालयात रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची उपचाराच्या नावावर थट्टा सुरू असताना घाटी रुग्णालयाला त्याचं कसलंही सोयरसुतक नसल्याचं दिसतंय. आम्ही रुग्णांच्या छळाचा जाब विचारण्यासाठी रुग्णालयाच्या अधिष्ठाताकडे गेलो, मात्र त्या उपस्थित नव्हत्या. मात्र त्यावर उपाधिष्ठानी दिलेलं उत्तर ऐकून तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही.
हे आम्ही मान्य करतो आणि हे काही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबादमध्येच घडतं असं नाही. मी जे जे हॉस्पिटलमध्ये काम केलेलं आहे त्या ठिकाणी मी बघितलेलं आहे. बाकीच्याही रुग्णालयामध्ये आम्ही बघतो, खाजगी रुग्णालयामध्ये असे प्रसंग बघतात की रुग्णांच्या नातेवाईकांना रुग्णाची परिस्थिती बघून, इमर्जन्सी बघून, कारण त्या ठिकाणी रुग्णाची अवस्था जर गंभीर असेल तर नातेवाईक ओढतात किंवा चतुर्थ श्रेणी कर्मचारी ओढतात हे महत्त्वाचं नाही, तर रुग्णांना वेळेत रुग्णसेवा मिळणं या दृष्टिकोनातून ह्या गोष्टी घडत असतात.
मोदी सरकारनं गरीब लोकांसाठी आयुष्यमान योजना सुरू केली. फडणवीस सरकारनंही गरीब रुग्णांसाठी चांगली आरोग्य सेवा देण्याचं आश्वासन दिलंय. मात्र असं असताना घाटी रुग्णालयात रुग्णांचा सुरू असलेला छळ मात्र सरकार आणि राजकीय नेत्यांना दिसू नये हे दुर्दैव म्हणावं लागेल. आमच्या या बातमीनंतर तरी घाटी रुग्णालयाच्या सेवेत फरक पडेल आणि रुग्णांचा छळ थांबेल ही अपेक्षा करायला हरकत नाही. दत्ता कानवटे, औरंगाबाद.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.